Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
या आंब्याच्या झाडावरती बहारला आळी, मावा, थ्रिप्स यांनी खूप अटॅक झाला होता. आणि ते बहारामध्येच आळीने जास्त अटॅक केला होता. शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech company प्रतिनिधी. आज आपण प्रांजल कृषी सेवा केंद्रामार्फत वडगाव या गावी, वडगाव या पंचक्रोशीमध्ये केशर जातीच्या आंब्याच्या बागेमध्ये आहे. तर या आंब्याच्या बागेला जैविक क्षेत्रातील असणारी अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकचे या ठिकाणी आपण नियोजन केले आहे. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला मागच्या हप्त्यामध्ये या आंब्याच्या झाडावरती बहारला आळी, मावा, थ्रिप्स यांनी खूप अटॅक झाला होता. बरेचशी झाडं जे आहेत ते बहारामध्येच आळीने जास्त अटॅक केला होता. त्याच्यामध्ये त्या भरपूर प्रमाणामध्ये बहारचं नुकसान होणार होतं, पण आपण टायमावरती निमकरंज या औषधाची फवारणी करून त्यामुळे या आंब्याच्या बहारला आणि झाडांना आळीपासून आपण वाचू शकलो. त्यामुळे झाडाची पानाची कॅनोपी आणि आंब्याचा बहार एकदम चांगला आहे. त्यामुळे ते या पहिल्या भागामध्ये आपण हे आंब्याचे कीटनाशक म्हणून आपण आज एक भाग पहिला पाहिला आहे. आता येत्या काही दिवसामध्ये आपण आंब्यासाठी Rama Agrotech कंपनीची सर्व औषधे या ठिकाणी वापरणार आहे. भागामध्ये आज त्या झाडाला पूर्णपणे झाडाचे कॅनोपी असून द्या, काही झाडांना बहार नसेल तर त्या बहारावरती काम करणार आहोत, काही आळी वगैरे असेल आळीवरती काम करणार आहोत, काही बहारला बुरशीनाशकचं म्हणजे बुरशीचा काही असा प्रादुर्भाव त्या बुरशीवरती आपण काम करणार आहोत.
असं इथं बघा.
तर येथील येणाऱ्या पुढील भागामध्ये किंवा पुढील शूटिंगमध्ये आपण सर्व नियोजन झाडाचे कॅनोपी, काळोखी आणि सर्व प्रकारे आपल्याला या ठिकाणी आपण नियोजन करणार आहोत. सर्व बागेला जबरदस्त रिझल्ट देणार आहोत. तर तुम्ही येत्या काही व्हिडिओमध्ये आपले व्हिडिओ Rama Agrotech कंपनीचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि Rama Agrotech कंपनीचं जबरदस्त असा रिझल्ट तुम्ही येत्या काही भागामध्ये पाहणार आहोत.